नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. संतोष देशमुख हत्या प्रकरणात valmik karad अडकल्यानंतर आमदार सुरेश धस यांनी dhananjay munde यांना कोंडीत पकडले. त्यानंतर आता खुद आमदार धस हे देखील अशाच एका प्रकरणात अडचणीत आले आहेत. त्यांच्या सतीश भोसले नावाच्या कार्यकर्त्यांनी शिरूर तालुक्यात दहशत मचावली. एका व्यक्तीला अर्धंगण करून मारहाण केल्यानंतर दुसऱ्या व्यक्तीचे समोरचे दात पाडले. त्यानंतर एका जिममधून जाता असताना पैशाचे बंडल फेकून देत असतानाच समोर आले. पुढे यांनी कराड निकटवर्ती असल्याचे सांगितले जात आहे. तसेच आमदार धस यांनीही भोसले हा आपलाच कार्यकर्ता असल्याचे कबुली दिली आहे. शिरूर तालुक्यातील एका व्यक्तीला सतीश भोसले आणि त्यांच्या चार साथीदारांनी अर्धंग करून बॅटीने मारहाण केली होती. याचा व्हिडिओ पाच मार्च रोजी सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी तातडीने दाखल केले. भोसलेसह त्यांच्या साथीदारांवर पोलीस फिर्यादी होऊन शिरूर पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. त्याचबरोबर त्यानंतर लगेच भोसले यांनी अनेक व्हिडिओ समोर आले. तो एका वाहन वाहनातून प्रवास करताना असताना पाचशे आणि दोनशे रुपयांचे बंडल गाडीच्या समोर काचाजवळ फेकताना दिसत आहे. तसेच आष्टीचे आमदार सुरेश धस यांच्यासोबतचे काही फोटोज व्हायरल झाले आहे. यावर सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी आमदार सुरेश धस यांच्यावर निशाणा साधला. जसे dhananjay munde तसेच आमदार धस आहेत, सर्व एकाच माळीचे मानी मणी आहेत असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी यावर भाष्य करावे अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान पंडित कुटुंब गुन्हा दाखल करण्यासाठी शिरूर ठाण्यात गेले होते, परंतु शिरूरपर्यंत नोंद झाली नव्हती. त्याचबरोबर खोक्यात गुन्हा दाखल करा असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.